आता सकाळचे वाजलेत आठ आणि आता आम्ही आहोत भिवंडीमध्ये. तर भिवंडीमध्ये दोन याचं कुरिअर म्हणजे याचं भाडं होतं, ते पूर्ण गाडी खाली करून झाले आणि आता रिटर्न भाडं बघतो अनिकेत, तर ते पण भिवंडीमध्येच आहे आणि लवकरच भेटायला पाहिजे, कारण की अनिकेत बोलतो की या रोडला एवढी गर्दी होते ना, ट्रॅफिक फुल होतं. आता मला तर माहित नाही, हा बोलतो म्हटल्यावरती याच्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे. तर विचारलात ना हार कोणता आहे, तर कोणता हार नाही, तो तो स्टाईलचा हार आहे. <laughs> आता स्टाईलचा, आता याच्यावर काय स्टाईल आहे तुम्ही सांगा मला जरा.
ही स्टाईल, ही स्टाईल
हा हा स्टाईल आहे, ही स्टाईल आहे, भारी आहे भारी.
तो मी का ठेवलाय माहिती आहे? जर कदाचित लग्नात मला आता हार भेटला नाही तर मी हा घालून.
हा हा घाटकोपरला आलोय मी. घाटकोपरला का तर अनिकेत अनिकेतला भाडं आले घाटकोपरचं, तर अनिकेत बघा काय करतोय. तर hello guys, welcome to my new vlog. तर आज खूप दिवसानंतर जातोय पुन्हा एकदा अंड्यासोबत मुंबईला. तर का जातोय, कशासाठी जातोय, म्हणजे जायचं फुकट यायचं फुकट, एक मजा मस्ती होऊन जातोय. आज खूप दिवसानंतर अंड्याला पण भाडं भेटलंय.
ए नंबर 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 बघ, नाही ब्लर कर बघ.
नाही नाही नंबर नाही दिसणार, तर नाही दिसणार. तर चला अंड्याची इथं आलोय आणि अंड्याची इथून गाडीत बसून आपण जाऊया मुंबईला. तर चला बाय, बघू मध्ये मध्ये काय काय होतंय ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बाय. तर गाईज आता वाजले रात्रीचे साडे दहा आणि आम्ही खेडातून पेट्रोल भरून आता पुढचं मार्गस्थ झालोय आम्ही, पुढे वाटचालीस. तर आम्ही आलोय आता बरोबर कळबणीच्या पुढे. तर वाजले साडे दहा.
उजल्यात उजल्यात उधळे उधळे
हा उधळे, उधळे का काय उधळ्यात आलोय. तर आता सकाळपर्यंत पोहोचू मुंबईला. तर बघू चहा प्यायला कुठेतरी थांबू मधीच. गाईज आता आलोय आम्ही कुठे, पल पोलादपूरला. पोलादपूरला आलो आणि अंड्याला लागले चहाची तलब. म्हणजे अंड्याला बाकी कसली तलब नाही, म्हणजे व्यसन कसलंच नाही भावाला, ना दारूचा ना तंबाखूचा ना काय, फक्त भावाला आमच्या फक्त चहाची तलब आहे. त्याला चार दिवसातून तुम्ही किती पण द्या तो चहा पिणार बस, बाकी भावाला काय नको. आता भाव चहा आणायला गेलाय, चहा बी पिऊ. आणि तुमच्या भावाने एक गोष्ट घेतली, म्हणजे मागवले ते दसऱ्याच्या आधी येईल, म्हणजे उद्या येईल. आणि ती गोष्ट काय आहे तुम्हाला बघायची असेल तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ह्याच ब्लॉगमध्ये टाकेन उद्या, नाहीतर मग पुढचा ब्लॉग येईल तो. तर काय गोष्ट कसली आहे ते तुम्हाला समजेलच. तर हॅलो गाईज, आता वाजलेत बरोबर साडेतीन, हा साडेतीन वाजलेत, तरी अजून डोळ्याला झोप नाही माझ्या. जर ह्या ठिकाणी जर मी घरी असतो तर शंभर टक्के यावाला माझ्या ढेंगावर असतात, मी आता स्वर्गात असतो, स्वर्गात. पण आज हा स्वर्गात असतो सध्या.
स्वर्गात स्वर्गात
आता अंड्यासोबत आहे म्हणून काय झोप बीप लागत नाही. तो पण बोलतोय, मी पण बोलतोय यासोबत.
आपल्यासोबत आपल्यासोबत जो असतो त्याला झोप बीप काय नाही.
मटन बोलला म्हणजे लोकांना जरी ऐकायचं असेल.
आपल्यासोबत जो असतो ना त्यांनी झोप ही विसरायची.
हा का तू काय एंटरटेनमेंट करतोस की बोल बच्चन आहे
हा, बोल बच्चन, अमिताभ बच्चन. आपले गाणे बिणे मस्त लावायची. चोवीस तास जागायचं माणसाने, चोवीस तास.
आणि झोपायचं कधी?
नाही एक दिवस झोपायचं, काय नाही होत, काही नाही होत. चोवीस तास जागायचं लोकांनी.
ट्राय केलं पाहिजे.
त्यामुळं
अंड्यासोबत एक दिवस येतो असं ला लांबच्या दौऱ्याला आणि बघू, एक दिवस झोपत नाही काय होतं ते बघू. आणि हा बोलतो काय होत नाही. तू तू कधी असं झोपलायस चोवीस तास?
चोवीस तास झोपलो ना.
झोपलं नाही, एक्सपिरियन्स घ्यायला पाहिजे. हा पण एक्सपिरियन्स घ्यायला पाहिजे चोवीस तास न झोपण्याचा.
कुठला चोवीस तास न झोपण्याचं बघ झोपू. फक्त एवढंच
काय
एवढंच आहे की दुसऱ्या दिवशी तू असा हलवली ना तरी तू हलणार नाही.
हा म्हणजे एवढा गाढ झोपणार?
एवढा गार झोपली पण ती सवय पाहिजे.
ट्राय करायला पाहिजे.
मला एक तास कोणी झोप दिला तरी मी पण दोन मिनिटात उठू शकतो.
एक तास झोप दे तो दोन मिनिटात उठशील. काय नक्की बोलास तुला तरी समजलं काय? एक तास झोप दिला तर दोन मिनिटात उठशील
हा, मग मी लगेच उठू शकतो. मला कोण बोलला ना एक तास तिथे जाऊन झोप, तुला एक दोन दोन मिनिटांनी उठवतो, काय काय म्हणतात पाच मिनिटांनी उठवतो, लगेच उठू शकतो.
असं बोल ना. हम्म हम्म
आता आपण आता आपण आलेलो आहे कुठं बघ.
उठशील रे.
ओ मुंबई नजारा,
कुठं आलो होतो आपण?
पनवेल पनवेल.
पुणे आला. तर आज कोण सोबत नाही म्हणून, नाहीतर मी थोडी गाडी चालवली असती, म्हणजे स्टेअरिंगचा तरी अंदाज घेतला असता. मागच्या वेळेस कसं घेतलं तसं स्टेअरिंगचा अंदाज घेतला असता, पण जाऊ दे,
गाडी ओव्हरलोड आहे.
सांगायचं नसतं, आपल्या ठेवायचं असतं.
काय ते बाबा
पोलिसांनी कुठला पोलीस बिलीस असं कुठला आपला व्ह्युअर त्याचे पप्पा पोलीस असतील तर
असू दे साहेब, गाडी ओव्हरलोड आहे म्हणून आम्ही गाडी
नेक्स्ट टाइम दिसला तर याला फाईन लावा.
गाडी पळावा. काय लय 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 अवस्था बेकार.
तर चला, हा आवाज तर बेकार झाली आणि चोवीस कसं जाणार होतास?
ये बस जरा समजा ये जरा
हा तूच तर आता बोललास मी चोवीस तास जागतो, असं होतं तसं होतं.
ये लाकी गिरी काय गार लागते.
लाकी किती नुसती करायची मग बाकी काय विषय नाही. हा चला बघू आता पुढे आपण पोहोचू तरी आता एक दहा मिनिटं तरी अर्धा पाऊण तासात पोहोचू आम्ही पनवेलला. तिथून पुढे जाणार भिवंडी. तर बघू
भिवंडीत जायचं, गार लागते.
मग कुठे जायचंय. गार लागतं मग भिवंडी जायचं नाही?
हा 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 हा
गार लागतं मग भिवंडी जायचं नाही?
जायचं ना भिवंडीत जायचं.
ठीक चला.
A few moments later.
Hello guys, good morning. आता सकाळचे वाजले आठ आणि आता आम्ही आहोत भिवंडीमध्ये. तर भिवंडीमध्ये दोन ॲज अ कुरिअर म्हणजे ह्याचं भाडं होतं ते पूर्ण गाडी खाली करून झाले आणि आता रिटर्न भाडं बघतो अनिकेत, तर ते पण भिवंडीमध्येच आहे आणि लवकरच भेटायला पाहिजे, कारण की अनिकेत बोलतो की ह्या रोडला एवढी गर्दी होते ना, ट्रॅफिक फुल होतं. आता मला तर माहीत नाही, हा बोलतो म्हटल्यावरती याच्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे, कारण की याच्यासोबत आलो याच्यासोबत जायचं आहे. <laughs> फोन कर लवकर, म्हणजे रिटर्न भाडं भेटेल नाही, ह्या रोडला आपल्याला गर्दी भेटणार नाही. हा रोड कुठला कुठला रोड आहे?
भूक लागली.
भिवंडी.
भिवंडीचा
अरे भिवंडी पण काय एरिया काय?
कालेर कालेर
कालेर
कालेर कालेर
कालेर हा आहे कालेर भिवंडीतलं. मला पण नाही माहिती, आता तो म्हटलं तर असेल, आपल्याला काय माहिती, आपल्याला नाही माहिती.
मी सांगतोय ना, वर मेट्रो ब्रिज आहे. अच्छा कपडे बघ,
याला पंधरा लाखाची गाडी घेऊन फिरतोय, कपडे बघा भावाचे. तर ह्या ह्याच्यामध्ये कोण कोण <laughs> आपली कुठली पोरगी वरगी तुला जर भेटायला आली तर आता मी जे ब्लॉग बघते फॅन आहे त्याची, तर
तोंड लपवल असं.
अरे मग चांगले कपडे घाल ना, कपडे नाही तुझ्याकडं? हा चहा बी पिऊ आम्ही, नाश्ता बिष्टा करतो थोडा वेळ, चहा प्यायला जाऊया.
चल जरा चहा पियाला जाऊ आपण. तो काय रुजवा कमी आहे आपला.
चलो. तर हा अनिकेतचा हार आहे, म्हणजे म्हणजे अनिकेतचा नाही, तर अनिकेतने घेतलेला हार आहे हा. तर हार हा असा कुठला हार आहे तो सांगतो तुम्हाला. <laughs> त्याचा म्हणजे त्याला जर विचारलात ना हार कोणता आहे, तर कोणता हार नाही तो, तो स्टाईलचा हार आहे. <laughs> तर स्टाईलचा आता याच्यात काय स्टाईल आहे तुम्ही सांगा मला जरा.
ही स्टाईल ही स्टाईल
हा हा स्टाईल आहे, ही स्टाईल आहे, भारी आहे भारी.
तो मी का ठेवलाय माहिती आहे?
सांग ना काय.
जर कदाचित लग्नात मला आता हार भेटला नाही तर मी हा घालून
हा हा अरे पण तो तुला होईल काय, मानाला मानाला फिट बसेल तो तुला.
ते मा मी दोरी बांधली आपल्या गाडीत रशा बऱ्याच आहेत.
तर काय आता आम्ही आलो घाटकोपरला, घाटकोपरला आलोय आम्ही. घाटकोपरला का तर अनिकेत अनिकेतचं भाडं आलं घाटकोपरचं. तर अनिकेत बघा काय करतोय, स्वतःची गाडी स्वतः मेहनत करतोय. आणि गाडीमध्ये बसतात पॅलेट, लाकडी पॅलेट आहेत. तुम्हाला दाखवतो काय पॅलेट ते. हे बघा लाकडी पॅलेट आहेत. भाडं पण भेटलंय लोट्यातलंच, तो टेन्शन नाही काय, म्हणजे इथनं डायरेक्ट लोटा, लवकर गाडी भरले. नाही तर कधी कधी संध्याकाळी संध्याकाळी गाडी भरते, कधी कधी एक दिवस स्टे होतो. म्हणजे ह्या टायमात तरी लवकर गाडी भरले तर बरं वाटते. म्हणजे लवकर तरी दुपारी इथनं निघालो तर रात्री घरी जेवायला. तर फायनली अनिकेतची गाडी भरली आणि आता आम्ही निघाले परत घरी जायला. तर तर फर्स्ट टाइम एवढ्या लवकर अनिकेतची गाडी भरले.
किती नशीब असेल ना आपलं.
आता वाजले किती? बारा, बरोबर बारा. आणि अनिकेतला रिटर्न भाडा भेटून अनिकेतनी गाड्या भर गाडी भरून रिटर्न बारा वाजता निघालाय. असं अनिकेतचं फर्स्ट टाइम झाले म्हणून अनिकेत खुश आहे, कारण की उद्या दसरा असल्यामुळे आम्हाला पण लवकर घरी जायचंय. तर चला
माझं
काय
माझं बघ
तर हॅलो गाईज, आता आम्ही आलो जैन पीटर रोडला आणि थांबा दोन मिनिटं. हा तर जैन पीटर रोडला आलो आम्ही आणि आता इथून डायरेक्ट जाऊ आम्ही घरी, घरी म्हणजे चिपळूणला. तर घाटकोपरला असताना मी खूप असं म्हणजे हे बघितलं विमान विमान, तर असं मला मनामध्ये वाटलं की कधी आपण त्यामध्ये बसू, तर एक दिवस आपलं येईल जेव्हा आपण युट्यूबमध्ये सक्सेस करू बाबा, एक ब्लॉगर म्हणून, आणि आपण एरोप्लेन मधून प्रवास करू बाबा.
काय करायचं? एरोप्लेन
होईल की नाही होणार?
म्हणणार नाही.
हा
गाडीत बसतोय बोलल्या विमानात का नाही तो तुला?
अरे गाडी आणि विमानामध्ये फरक आहे रे.
ड्रायव्हर तर मीच असणार आहे, ड्रायव्हर तर मीच असणार आहे.
वरती पण तिकडे पण
अशी गडगड गरगर
मग मला नाही बसायचं विमानामध्ये, मी गाडीतच बसेल.
अशी गरगर व्हायची, गरगर व्हायची.
मला सांग, एरो एरोप्लेनला किती गिअर असतात?
तर काय विचारायला लागेल पाहिजे
मग तू काय चालवणार आहेस?
स्टेरिंग. ओ ओ
त्याला स्टेअरिंग नसतं रे, त्याला स्टेअरिंग नसतं रे, त्याला हे असतं असं वरती गॅस की वरती जातं, खाली गॅस खाली जातं, असं काहीतरी असतं ते.
असं आहे काय काय
अरे हा,
हा
असं काहीतरी असतं ते.
काय
ते असं एक्सिलेटर असतं रे, ते असं थोडं वरती गेले की वरती जातं, खाली गेले खाली येतं, असं काहीतरी असतं. मला पण नाही माहिती.
पण काय जैन पीटी रोड हा एक नंबर आहे बघा गावी. तुम्ही कधी आलात ना गावी तर ह्या रोडनी या. टॉपोडॉप अच्छा गावा टॉपोडॉप रस्ता आहे आणि अटल
एक नंबर असतं. हो, क्लायमेट पण कसं झालंय बाबा, एक नंबर दिसतंय बघ कसं.
काय बोल.
मोबाईल बघ, मोबाईल बघ.
ओ नाईस बेबी. आणि विषय असा आहे की आज नवरात्राची लाचची दिवस लाचचा दिवस आहे आणि लाचच्या दिवसात देव पण बोलला पाहिजे बा पोरांना गरबा खेळायला जात नाही. आणि देवाच्या नशिबान माझी गाडी कधी रात्री संध्या संध्याकाळची भरत नाही. आज काय देवान मी कुठे पुण्य केलंय, आज माझी गाडी बारा वाजताच भरली आणि मी आता निघालो. म्हणजे किती माझं नशीब, देव पण माझी किती वाट बघतोय.
म्हणजे आम्ही एक सात ते आठ वाजेपर्यंत घरी पोहोचू, लगेच फ्रेश होऊन नऊ वाजता लगेच गरबा खेळायला. आज शेवटचा दिवस आहे तर एन्जॉयमेंट.
डोलीरा डोलते बाजार सारे रेत के हुए, बरोबर ना?
हा काय मला मला पण नाही माहिती.
डोलीरा डोलते बाजार सारे.
इकडे विमानतळ आहे की काय?
हा हा प्रकल्प नवीन तयार करतात पायलट.
विमानतळ आहे होणार होणार.
ते मी अप्रुव्हल दिलं, ओ मी ते अप्रुव्हल दिलं म्हणून ते आता सुरू काम केलंय.
अरे इकडे मुंबईला भाडं घेऊन आज की रिटर्न भाडा भेटत नाही म्हणून दोन दोन दिवस राहणार तू आणि तुझ्याकडनं अप्रुव्हल घेतील.
有人。
लाखीगिरी करायची ना, आणि त्या आट्याकडून शिकायचं.
असू द्या काय, लाकेगिरी करूनच पुढे जायचं. आम्ही येतो.
तर चला आता इथून जाणार आम्ही जेवायला, कुठल्या तरी हॉटेलला थांबू. बघू कुठल्या हॉटेलला थांबतोय ते पण तुम्हाला दाखवतो.
काय नाही, हॉटेल बिटेल एक एक वडापाव खायचा आणि गप घरात जायचं.
तू वडापाव मला भागवणार आहेस?
मग काय
ठीक आहे चालेल, समजेल समजेल. व्हिडिओ घेणारच आहे मी, मग समजेल लोकांना वडापाव खातोय की काय खातोय ते. तर चला, हा जेएनपीटी रोड आहे.
मृदुआ कमी नाही झाला पाहिजे.
क्लायमेट एक नंबर वाटतं रे, मोबाईल कसं वाटतं बघ. शेवटी आयफोनची कमाल. कसलं वाटतंय बघ, भेंडी रात रोज एकदम वन साईड.
शेवटी आयफोन सेकंड हँड घेतलाय ना तू?
हा काय आलं?
सेकंड हँड आहे.
हा माझा सेकंड नाही बाबा, न्यू आहे. अजून हप्ते चालू त्याचे, हप्ते हप्ते नाही घेतला, गरीब माणूस ना आपण.
मी तर तुझ्यावर गरीब आहे. पॅन्ट बघ माझी, चार दिवस झाले घातले, चार.
ए असेच लोक पैसा दाखवत नाहीत माहितीये काय. अनिकेतकडे एवढा पैसा नाही एवढा पैसा. जर तुम्हाला अनिकेतचा पैसा बघायचा असेल ना तर सुरतचा ब्लॉग बघा. अं, त्या ब्लॉगमध्ये मी एका ब्लॉगमध्ये रिव्हील केलं की अनिकेतच्या अकाउंटला किती पैसे होते.
आता ते पैसे संपले असतील.
आणि ते अकाउंट रिव्हील झाल्यानंतर आम्ही आम्हाला लगेच भेटली पार्टी. म्हणून खरं सांगते बाबा, आपला जे पैसा आहे ना ते बाबा कोणाला सांगायचं नाही.
मी कुठं सांगितलं, मी गरीब बोलतोय.
तर सांगतोय म्हणजे तू परवा
अरे पॉकेटात बघ एक रुपया असेल. हे बघ इथे चिल्लर आहे.
ते परवा चूक केली तू सांगून तू, मग आता परत चूक करू नको तशी.
अरे गरीब आहे मी.
तुझ्यासारखं गरीब मला व्हायचं रे बाबा. पंधरा लाखाची गाडी, अकाउंटला अठरा लाख, सॉरी अठरा हजार, एवढं गरीब मी कधी होणार?
युट्यूब बंद पडले.
प्रत्येकाच्या लाईफमध्ये एवढी गरिबी पाहिजे. पंधरा लाखाची गाडी हातात, अठरा लाख कॅश, सॉरी अठरा हजार कॅश अकाउंटला, अजून काय पाहिजे बाई? बस जिंदगी ऐश. चला
देव देतो, देव देतो, आपण घेत राहायचं.
हाय हाय. मग तो देवाचं लक्ष आमच्याकडे काय का जात नाही मग?
तू देवाला दिसत नाही, देवाला फक्त मी दिसत.
चांगली गोष्ट बोलास ना भाऊ, एक नंबर गोष्ट बोलताय. तर गाईज आता आलोय महाडमध्ये, महाड सिटीमध्ये आलोय. आणि हे काय झालंय? काम चालू काम चालू आहे.
ते ते
तर इथं आल्यानंतर म्हणजे म्हणजे अजून पण तरी पाऊस नाही लागलाय, क्लायमेट मस्त आहे. ह्याच्या पुढे पाऊस नको लागू म्हणजे आम्ही सुखाचे तरी जाऊ घरी. आणि इथं बसून बसून आला कंटाळा,
I I I I
बसून बसून आला कंटाळा. म्हणजे आता ही विंडो जरी बंद केली तर गरम होतं, आणि विंडो ओपन केली की त्या वाऱ्याने येते लगेच झोप. तर काय करायचे?
मग एसी लाव.
कुठे एसी लावलीस? गाडीला फॅन तरी आहे काय? गाडीला फॅन नाही भावाच्या. आणि फॅन पाहिजे असेल, वारा पाहिजे असेल तर ह्या विंडो ओपन करायच्या, नॅचरल हवा.
Natural, naturally beautiful.
म्हणजे काय?
First first temperature is last temperature,
First impression is last temperature.
last temperature.
कोणाचा डायलॉग आहे हा? तुझा डायलॉग आहे? व्हायरल जाणार, व्हायरल जाणार, व्हायरल. आता आम्ही आलो होतो भरण्यात, आणि भरण्यामध्ये येऊन अनिकेतने दिली चहा. चहा दिल्याच्या नंतर भावांनी एवढं खुश झालंय. नंतर तिथं मला भेटली फुलं. फुलं भेटल्यानंतर मी जरा दसऱ्यासाठी आपल्या गाडीसाठी तिच्यासाठी हार बनवायला म्हणून फुलं घेतली तेवढी. आता घरी जर घरी जाऊन आता हार बनवायला लागेल असं.
हा अंकुश, अंकुश पास.
अरे एवढी फुलं बस झाली. हे काय एवढी?
पण तू रेडीमेड हार घेऊ शकतोस ना,
स्वतः कष्ट घ्यायचे गाडीसाठी, समजला ना? रेडीमेड एखादी गोष्ट आपल्या आईची भेटत दिली ना बाबा, तर त्या गोष्टीची आपल्या किंमत राहत नाही.
पण कर ना पैसे खर्च अंकुश.
अरे पण कशाला स्वतः कष्ट कर ना,
अंकुश माझ्या गाडीला मी चांगला हार बसवणार आहे टॉपचा.
बसव ना. असं स्टाईल तर नको बसू, फुलांचा बसव भावा, खरं सांगतोय. असं स्टाईल तर नको बसू.
स्टाईल करा उद्या बघ, हत्यार हत्यार फक्त बघ. पण आज पण आज झोप झोप आली उद्या.
किती तर मोठा मोठा लावणार आहेस, मोठा लावणार आहेस, मोठा हार लावणार आहेस.
हा मग बघ उद्या हत्यार कसं टॉपचं होत आहे.
स्व स्वतःच्या हाताने विणून बनवलेला हार आपल्या गाडीला घालण्याची वेगळी मजा भाऊ. ते रेडीमेड घालण्यामध्ये मजा नाही, लक्षात घे.
त्याला पैसे वाचवणं.
पैसे वाचवणं नाही, त्याला आपल्या गाडीवरचं प्रेम म्हणतात. तर चला आता जातो गाईज चिपळूणला.
आता आम्ही आहे भुस्ते गटात. कुठल्या गटात आता मी कुठला आहे?
बोस्ते घाट सोडून आम्ही पुढे आलोय.
आम्ही आता जांभुर्डे. आता
काहीतरी पडलं माझं. हा केबल पडलं.
अंकुश तुझ्या आयुष्यच पडलंय.
तर आता जाऊ घरात. घरात म्हणजे लोट्यात जाणार, लोट्यातून माझी गाडी घेणार, तिथून जाणार चिपळूणला. हे वरती त्यांचं काय कार्यक्रम आहे ते करणार आणि मग रात्री येणार. आणि पुन्हा एकदा रात्री आम्ही जाणार सगळे नाचायला गरब्यासाठी. आज शेवटचा शेवटचा दिवस आहे.
ओढ आणि आज आहे, सगळ्यांनी ऐकून घ्या, मी येणार आहे तुमच्या चिपळूण मध्ये नाचायला, तर तुम्ही सर्वांनी चिपळूण मध्ये नाचायला या. मी येणार आहे म्हणून मी
त्यांना सांग त्यांना सांगतो एक्स्ट्रा लाईट लावा.
एक्स्ट्रा चार हॅलोजन लावा. हा माझ्या गाडीच्या हॅलोजन थांब, बंद कर जरा.
लावते लाव लावतो तुझ्यासाठी ते.
थांब.
तर हॅलो गाईज, आता आलो मी आता जिथं आपली गाडी लावली तिथे, म्हणजे अंड्याच्या घराच्या इथे. आता आतून आपली गाडी घेऊन जाऊ आपण डायरेक्ट आपल्या घरी. चल माझ्या डिके, अरे हो, पहिले डिके खोलू दे.
अंकुश हे टाक.
टाक राच रूच. चला बाय, टाटा कर. कसं दिसतोस बघ तू, डोळ्यावर झोप आहे.
मरणाची झोप. चोवीस तास कंटिन्यू ड्रायव्हिंग,
फक्त गाडीमध्ये, काय कुठं नाही.
twenty four hours.
Challenge in car. <laughs> तर चला, ब्लॉग आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मला मोठं करा.